दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माननीय श्री मधुकरजी काठोळे सर, कर्मचारी पतसंस्था माजी अध्यक्ष यवतमाळ यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनी निराधार असलेल्या निराश्रित बेघर मनोरुग्ण प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय मधुकरजी काठोळे सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शिक्षक संघ परिवार ज्यांनी नंददीप फाउंडेशनला आपल्या झोळीत घेतलं, स्वीकारलं आणि सगळ्यांचा जन्मदिवस या निवारा केंद्रावर करण्यासाठी या ठिकाणी आलेत. आज आज काठोळे सरांचा आज जन्मदिवस सुद्धा या ठिकाणी शिंग उद्या सर शिक्षक संघ सर्व गुरु आलेला आहे आणि गुरु काम साजरा हो सर्व गुरु आम्ही कोटी देतो. या निवारा आपला आज या ठिकाणी माननीय मधुकररावजी काठोळे सर यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ व मधुकर काठोळे सर मित्र परिवार यांनी या ठिकाणी निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्याचं ठरवलं आणि या ठिकाणी आज उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, ज्यांना निवारा नाही अशांना Nandadip Foundation देत असलेल्या निवाऱ्याला या ठिकाणी आपण सर्व येऊन या ठिकाणी अन्नदान करत आहात. आपले Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवार शतशः आभारी आहेत. आमचे आदरणीय गौरकार सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर्व शिक्षक संघ या ठिकाणी आलेले आहेत आणि या सर्वांचे शतशः आभार व्यक्त करतो ज्यांनी या बेघर प्रभुजींना भोजन सेवा सेवेसाठी या ठिकाणी आला आहात. आमचे गुरु आदरणीय हेमंत ठाकरे सर या ठिकाणी आलेले आहेत. सर सरांचं लहानपणापासूनच मला मार्गदर्शन असायचं आणि सेवा कार्यात कुठेही अडचण न यावी म्हणून सर दरवर्षीसुद्धा आपल्या शेतात पिकलेला गहूसुद्धा देत असतात. आदरणीय हेमंत ठाकरे सरसुद्धा या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्याच्या कार्याला हातभार लागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सरांचे सुद्धा शतशः आभार व्यक्त करतो, कारण सरांनी दिलेली शिकवण आम्ही जाणतो आहे. त्या का या रूपाने आज आम्हाला देवदूत सारखे शिक्षक मिळाले, त्यामुळे हे कार्य घडू शकले. आज या ठिकाणी सरसुद्धा आलेले आहेत. सर्व शिक्षक वृंद, शिक्षक मंडळी या ठिकाणी वाघमोडे सरसुद्धा आहेत. या ठिकाणी माननीय मधुकर काठोळे सर यांचा जन्मदिवस या ठिकाणी अन्नदान सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय मधुकरजी काठोळे सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी निराधार निराश्रित मनोरुग्ण प्रभूजी आहेत, भोजन करत आहेत. त्याबद्दल आपल्या सर्वांचे. ए गबने, ते पोळे पोळ्या घे बाहेरून, पोळ्या आल्या रे. ए कोण राहिलं जेवायचं? या ठिकाणी माननीय मधुकरजी काठोळे सर यांचा जन्मदिवस या ठिकाणी अन्नदान सेवा देऊन या ठिकाणी साजरा होतो आहे. एकूण एकशे चाळीसच्या जवळपास बेघर मनोरुग्ण प्रभूजी आहेत. ए चल बाबा, खाना खाने. ए भाई चल रे.
आपण सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे नेते तथा यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेचे माजी अध्यक्ष आणि महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांचे अध्यक्ष माननीय मधुकररावजी काठोळे यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत ते Nandadip Foundation यवतमाळद्वारा जे या ठिकाणी जे चालवले जात आहेत बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र या ठिकाणी आपल्याला जे काही आज अन्नदानानिमित्त हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. पहिले सुरुवातीलाच आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्या ठिकाणी बरीच मंडळी उपस्थित होती. आजच्या प्रसंगी आमचे मार्गदर्शक माझे डी एडचे प्राचार्य श्री पंडितजी वारंगे सर, तसेच जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेचे सचिव संजयजी बियाडे, तसेच पतसंस्थेचे संचालक तुषार आत्राम सर, तसेच पतसंस्थेचे संचालक तथा दारव्हा शाखेचे प्रमुख शरद गारोट, तसेच या Nandadip Foundation चे प्रमुख संदीपजी शिंदे, जिल्ह्याचे या संघटनेचे जिल्हा जिल्हाध्यक्ष उदार सर, सर्व उपस्थित शिक्षक संघाचे सर्व कार्यकर्ते मंडळी, आजचा हा दिवस खरोखरच वाढदिवस तर प्रत्येकाचे होत असतात, आपण शुभेच्छा देतो, परंतु वाढदिवस हे कशा प्रकारे साजरा केला पाहिजे की जे ज्याच्यापासून आपल्याला समाजाला म्हणा किंवा गरजू लोकांना त्यापासून काही मदत झाली पाहिजे. आणि निश्चितच त्यानिमित्ताने आपल्या त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे या उद्देशाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने सकाळपासूनचं नियोजन आज केलेलं आहे आणि सकाळचं एक नियोजन झालं, हे दुसरं, त्यानंतर आयुर्वेदिक कॉलेज या ठिकाणी आपल्याला रुग्णांना फळ फळवाटपाचाही कार्यक्रम करायचा आहे, त्यानंतर सायंकाळचा सुद्धा एक कार्यक्रम आहे. आणि ह्याच ठिकाणी हाच स्पॉट आपण का निवडला तर माननीय संदीप भाऊ शिंदे अतिशय एक चांगलं काम करत आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम घेतला होता. मी या ठिकाणी सर्वप्रथम मी संदीप भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या प्रसंगी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त करावे.
माननीय काठोळे सरांचा आज जन्मदिवस आहे आणि मागच्या वर्षीसुद्धा सरांचा जन्मदिवस आपण सर्वांनी मिळून याच ठिकाणी साजरा केला होता. आणि सामाजिक कार्यामध्ये सरांचं नेहमीच योगदान असते, कारण मी सरांना बरेच वर्षापासून ओळखतो. गजानन महाराज मंदिर असो दारव्याचं की अजून कोणत्याही मंदिरामध्ये सरांची खूप मोठं योगदान असायचं. दारव्यामध्ये मी एका लग्नासाठी गेलो होतो, तिथं मला, अं, माझे जवाई राहतात तिथे, त्यांनी सांगितलं की हे मंदिर जे आहे ते सरांच्याच हातचं मंदिर आहे आणि सरांनी मेहनत घेतल्यामुळं ग-, गजानन महाराज मंदिर मंदिराला मोठं रूप आलं. आणि अशा सामाजिक कार्यामध्ये सरांचं मोठं योगदान आहे. यासोबतच सरांशी बराच परिचय आहे आणि आपण सर्व जिल्हा परिषद कर्मचारी मागच्या वर्षीसुद्धा सगळ्यांनी, अ, अगोदर सरांनी आपल्या, अ, य-, घाटंजीमध्ये पुरस्कारसुद्धा दिला होता. आमचे डोळे भरून आले होते, कारण आम्ही आमचा इतका मोठा सन्मान होईल असं वाटलं नव्हतं. पाहिजे सेवा करतो आपण, सन्मानासाठी कधी काम केलं नाही, परंतु त्या दिवशी, अ, जेव्हा ते सन्मान घेऊन, अ, ढोल ताशे वाजवून आत येत होते तेव्हा आमचे डो-, डोळे अक्षरशः पाणावून गेले होते. आम्हाला वाटत होतं की, अ, इतका मोठा सन्मान सामाजिक कार्यात मिळतो असं, अ, कधीही वाटलं नाही, परंतु आपण सर्वांनी या Nandadip Foundationला पदरात घेतले आणि आज, अ, काठोळे सरांचा आज पुन्हा वाढदिवस मागच्या वर्षीसुद्धा साजरा केला आणि यावर्षीसुद्धा आपण नंददीप फाउंडे-, फाउंडेशनचीच, अ, निवड केली, कारण Nandadip Foundation रोज, अ, मोठ्या संकटातून काम करते आहे. कारण फक्त अन्नदानाच्या मदतीमधून नुसतं अन्नदान नको, तर अन्नदानासोबत आम्ही या रस्त्यावर असलेल्या बेघर मनोरुग्णांना निवारा केंद्रावर आणतो, दाखल करतो. यासोबतच त्यांना बरं करून मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम सर व अन्य doctor, doctor Prashant Kasare sir असे बावीस डॉक्टर आपल्या निवारा केंद्राला मदत करत असतात, मोफत उपचार करत असतात. त्यामुळे पेशंट लवकर बरे होतात आणि संपूर्ण भारत देशामध्ये नेपाळपर्यंत आपण चारशे आठ बेघर बांधवांना घरपोच पोहोचवण्यात यशस्वी झालो आहे. आणि कुठलीही मोठी ग्रँट नाही, कोणती, अ, शासनाची मदत नाही, विना मदतीनं आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही सेवा चालते आहे. कारण आम्ही फक्त माध्यम आहोत, पण आपला, आपला सगळ्यांचा आमच्यावर असलेला विश्वास, या विश्वासाने हे कार्य अविरत चालू आहे. आणि रोज पेशंट आणतो आम्ही, रोज एकही दिवस असा गेला नाही की आज, आज पेशंट आणलं नाही. कारण आजपर्यंत आम्ही चारशे छप्पन बेघर बांधवांना या निवारा केंद्रावर निवारा दिला, पाचशे छप्पन लोकांना निवारा दिला आणि चारशे आठ लोकांना घरपोच सुरक्षित त्यांच्या घरी नेऊन पोहोचवलं आहे. फार अत्यंत घरी नेताना त्यांच्या घरी कोणी तेरा वर्षानंतर जातो आहे, कोणी दहा वर्षानंतर घरी जातो आहे. अक्षरशः ते प-, परिवार जो, अ, त्या माणसं व्यक्तीला पाहून रडतात आणि त्याला गळा भेट घेतात. इतकं, अ, वातावरण तिथलं असं वाटतं की तिथं कोणतरी मयत झाली का, इतके, अ, तिथलं दृश्य असं असतं. आम्ही व्हिडिओ टाकत असतो ग्रुपवर, कारण, अ, हे सगळं जे चालते आहे सगळं तुमच्याच भरोश्यावर चालते. कारण तुम्ही जर मदत नसती केली तर हे आम्ही काम करू शकलो नसतो. आता काल इथं मुरमा पाणी खूप साचलं होतं, टोंगळभर पाणी होतं, तिथून बेघर बांधव भाजी आणतात, आणता आणता त्या पाण्यातच भाजी सगळी पडली, कारण आम्हाला अजून अर्धा एक तास भाजी करायला वेळ लागला, त्यामुळे पाण्यातून येणं जाणं करावं लागत होतं. पाणी आलं की इथं पाणी खूप टोंगळाभर साचते. काल मग मी पोस्ट टाकली, चौदा हजारचा मुरुम लागणार होता, एक ट्रक मुरुम आला, अजून दोन ट्रक यायचे आहेत. आणि पोस्ट टाकल्याबरोबर अर्ध्या तासामध्ये चौदा हजार रुपये जमा झाले. हीच या कामाची आम्ही पावती समजतो, कारण जेव्हा हाकेला आव्हानाला आपण सगळे प्रतिसाद देता, मदत करता, त्यामुळेच हे कार्य समोर चालते आहे. आणि अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये रुग्ण असतात. काल आम्ही एक बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार केला, आज त्याचा शोधही लागला, परंतु दोन दिवस त्याला मर्च्युरीमध्ये ठेवलं, बॉडी सडली होती, कोणी दुसरे हात नाही लावायला पाहत. पोलीस स्टेशन आम्हाला आवर्जून फोन करते की एक अंतिम संस्कार करायचा आहे, कारण वास खूप सुटलेला असतो आणि बाकीचे सगळे किळस करतात, परंतु आमचे समाजसेवक, आमचे आम्हाला खांद्याला खांदा लावून जे काम करणारे मित्र आहेत, ते मित्र स्वतः जातात, ते बॉडी उचलतात. यासोबतच आपले जे मनोरुग्ण आहेत, जे बेवारस आहेत, एक बांगलादेशचा मनोरुग्ण आहे, मॉमेडन आहे, परंतु इतका इमानदार आहे. मी माझ्यासोबत गाडीमध्ये त्याला फिरवतो, कोणतीही लाश, कितीही लाश सडलेली जरी लाश असली तरी तो उचलतो आणि तो म्हणतो की मला घरी जायचं नाही, इथंच राहायचं आहे, इथं तुमच्यासोबत सेवा करायची आहे. त्याला बरेचदा सांगतो की तुझं गाव नाव, तो सांगते गाव नाव सगळं सांगते, बांगलादेशमध्ये त्याचं गावसुद्धा आहे, परंतु तो सांगतो की मला घरी जायचं नाही, मला इथंच सेवा करायचं आहे, इथं राहू द्या, इथंच मी मरेल. या हेतूने तो समाज कार्यामध्ये रोज सकाळी मला ते संडास घासण्यापासून लोकांच्या आंघोळा करण्यापर्यंत सगळं काम ते करू लागतो. कारण जवळपास पंचवीस ते तीस लोक कपडे कपड्यामध्ये संडास करतात, रस्त्यावर आतमध्ये संडास करतात. अशा सगळ्या धुण्यापासून तर सगळं काम करू लागण्याचं काम हे बेघर बेवारस करू लागतात. कारण आप आपण मी जे करतो माझ्याकडे पाहून ते त्यांनाही वाटते की आपणही काहीतरी केलं पाहिजे. आणि ही वृत्ती या मन हरवले त्यांचं, गाव हरवलं तरीही सुद्धा त्यांच्या मनामध्ये आपुलकीची भावना आहे. त्यामुळं मी तर म्हणतो हे मनोरुग्ण नाहीच, कारण मुळात मनोरुग्ण म्हणून जन्माला कोणी येत नाही. आणि यामध्ये सगळे असे समाज मानसिक संतुलन बिघडलेले आहेत की जे आपले साधारण आहेत, जे गरीब वर्गातले आहेत, आदिवासी समाज, गोंड समाज, बौद्ध समाज, असे जे ओबीसी जनरल लोक जास्तीत जास्त मानसिक या आजाराने ग्रस्त आहेत. आतापर्यंत जवळपास आपल्याकडे चांगलं उच्च समाजाचे असे लोक इथपर इथपर्यंत आले नाही, कारण याचं काहीतरी मूळ कारण म्हणजे पैसा आणि व्यसन, व्यसनाधीन झाल्यामुळे सुद्धा मनोरुग्ण होतात, बेवारस होतात, घरून लोक हाकलून देतात, मानसिक संतुलन कोणाला जखम होते, कोणाच्या पायात किडे पडलेले असतात. हा कुठंतरी थांबलं पाहिजे, कुठंतरी हे मनोरुग्ण झाले नाही पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो आहे. आम्ही गावागावामध्ये चौका चौकामध्ये आम्ही डॉक्टर मानसोपचार तज्ज्ञांना बोलून त्यांच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. कारण यामध्ये आपला साधारण समाजच भरकटलेला भरकटला जात आहे, कारण मनोरुग्ण हा तोच समाज होतो आहे जो आपला ज्याला काम काम कमी आहे, पैसा नाही, घरात भांडणं होतात, अशा अशामुळे मानसिक संतुलन त्यांचं बिघडत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करतो आहे. आपल्या सर्वांची साथ आहे. आमचे गुरु आहेत इतर आदरणीय हेमंत ठाकरे सर, आदरणीय शिंदे सर, गौरकार सर हे मला बरेच वर्षापासून ओळखतात, काठोळे सर सुद्धा बरेच वर्षापासून ओळखतात आणि सरांनी तर मला चौथीपर्यंत शिकवलंच आहे. त्यामुळे लहानपण मी शिक्षकांना गुरु मानतो. मी जय गुरु म्हणल्याशिवाय सरांना फोनसुद्धा लावत नाही. मला असं वाटतं की माझे गुरु म्हणजे आईवडिलांनंतर जन्म कोणी शिक्षकांनी शिक आणि त्या सरांना सर अशी सॉल्व्ह होते. डोळ्याच्या बिना आधार कार्ड मला तर अशी मला दर्शन आशीर्वाद तुम्ही अशी अविरतपणे आता समोर तिथं व्यवस्था करा. सगळ्यांनी जर पोहोचवलं तर आपण. की.
करतो, मी सत्यानं काम करतो, हे काम मला माहिती सांगून ठेवलं की त्यासाठी नाव आणि त्या ठिकाणी झाड झाडं लावण्याचा सुद्धा जो तिथं कार्यक्रम होईल, म्हणजे वेगळं आणि काम लागेल. आम्ही टाकत नाही, दिवसभर केला आपण. ज्यांना पोळ्या करण्यात सहा सात महिला पोळ्या महिला तर कपडे ते आम्ही प्रत्येक करायचं त्याला सगळं माहित आहे. सर्व सुरुवात केली सुद्धा गेली. सर्वांचा दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना हुशार.
विनोद भाऊचे संघ आणि आम्हाला त्यानंतर काठोळे आजचे माननीय श्री भावना आणि आमचे सहकारी आपण आता शिंदे काम हे मन हे संदीप शिंदेच्या कार्यक्रमात आहे सर म्हणून. आणि पाच सगळ्याच काही ठिकाणी सांगतो. आणि आज तंत्रज्ञान एवढं पुढे व्यस्त सुदृढ आहे, जिवंत.
आणि त्यांच्या कार्यासाठी आपण हातभार लावूया आणि आज आपण मला मनपूर्वक सर्वांचं करतो.
वाटतं मधुभाऊंना उपक्रम आहे. जाणीवेनं या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सत्कार झाला. अतिशय आव्हान मधुभाऊ मोठा अध्यक्ष सगळे कार्यक्रम.